आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे भारतानं गुन्हेगार तहव्वूर राणाला मोठा झटका दिलाय. राणाची याचिका अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टानं फेटाळली आहे. भारत प्रत्यार्पणा विरोधातील याचिका फेटाळण्यात आलेली आहे. तहव्वूर राणाचं भारताकडे हस्तांतरण आणखी जवळ येत चाललेलं आहे. तहव्वूर राणाची याचिका अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टानं फेटाळली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, तहव्वूर राणाच्या अडचणीत दिवसेंदिवस वाढ होताना दिसतीये, या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, आपल्याला माहिती आहे 26 नोव्हेंबर 2008 रोजी आहे दहशतवादी हल्ला झाला होता आणि या हल्ल्यात एका आरोपी तहव्वूर राणा याला अमेरिकी पोलिसांनी अटक केली होती. त्याच्या अटकेनंतर भारताने त्याच्या प्रत्यार्पण व्हावे यासाठी अनेक प्रयत्न केले होते. नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील अमेरिकेचा दौरा केला आहे. त्यानंतर अमेरिकेचे राष्ट्रीय अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या प्रत्यार्पणास हिरवा कंदील दाखवला होता. मात्र तहव्वूर राणा प्रत्यार्पणे टाळण्यासाठी वारंवार प्रयत्न केला जात आहे आणि त्याचमुळे अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाने याच्यात धाव घेतली असून प्रत्यार्पणावर तातडीने स्थगिती मिळवली अशी याचिका जी आहे ती केलेली आहे. यापुढे याच्यावर काय होतं हे पाहणं देखील आता महत्वाचं असणार आहे. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.